मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ गेवराई शहर शंभर टक्के बंद. संपूर्ण बाजारपेठ बंद करत हजारो तरुणांनी बाईक बाईक रॅली काढून यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी नीरज राजगुरू यांच्या मार्गदर्शनाखाली गेवराई पोलीस स्टेशनच्या पी I Praveen Kumar Bangar, Soponi Satish Kotkar, Deepak Lanke, Santosh Janjal, P S I Shivaji Bhutekar, कोटीसह जमादार श्रीमंत उबाळे, दंगल नियंत्रण पथक कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी सज्ज होते. यावेळी मनोज जरांगे पाटील यांचे समर्थक माऊली गंगाधर यांनी राज्याचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे अजितदादा पवार यांना बीडच्या गुंडगिरीवर आळा घालण्यासाठी खपक्या अधिकारी द्यावे अशी मागणी केली. तर आमदार धनंजय मुंडे व वाल्मिक कराड हे आर्थिक देणघेण या वाक्याचा वापर करून खंडणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मग हे हे असे कसे विधान करून जनतेची व पोलीस प्रशासनाची दिशाभूल करत आहे, असा आरोप माऊली गंगाधर यांनी केला आहे. काय म्हणतात माऊली गंगाधर ते पाहूया.